रेशन दुकानदारांना प्रति क्विंटल शंभर रुपये वाढ द्यावी, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची मागणी. राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये आजच्या महागाई निर्देशांकानुसार किमान शंभर रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे तालुका स्वस्त धान्य दुकानदार सेवा संस्थेच्या विसरणे तालुका धुळे शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनास लेखी निवेदन दिले. सदर या निवेदनात म्हटले आहे की शासकीय धान्य गोदामातून येणाऱ्या धान्याची गोणी वजनात पन्नास किलोपेक्षा कमी भरत असल्यामुळे प्रत्यक्ष दुकानदारांमध्ये या गोणीचे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे हे धान्य स्वच्छ व मनुष्यास खाण्यासाठी योग्य असावे. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करण्यात येऊ नये. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्याची आधार क्रमांकासह पडताळणी अर्थात ई केवायसी करणे ही निरंतर प्रक्रिया असायला हवी. त्यासाठी वेळेचे बंधन नसावे. तसेच ई केवायसी व मोबाईल सीडिंग करण्यासाठी प्रति सदस्य पन्नास रुपये इतके शुल्क देण्यात यावी. अन्न सुरक्षा राज्य सरकारांना सुनिश्चित आर्थिक सहाय्य नियम दोन हजार पंधरा कलम आठ एक आठ दोन मधील तरतुदीनुसार रास्त भाव दुकानदारांच्या सर्व प्रलंबित मार्जिन रकमेची अदायगी तातडीने पूर्ण करावी. तसेच शासन निर्देशानुसार यापुढे रास्त भाव दुकान मार्जिन नियमितपणे प्रत्येक महिन्याचा पाच तारखेपर्यंत वितरित करण्यात यावे. अन्न सुरक्षा कायद्याद्वारे महाराष्ट्र राज्यासाठी मंजूर असलेल्या सात लाख सोळा हजार इतक्या इष्टांक मर्यादित पात्र लाभार्थ्यांसाठी निवड करण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात शिधापत्रिकेसंबंधी ऑनलाईन डेटा एंट्री सर्व प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी. याकरिता संपूर्ण राज्यातील रास्त भाव दुकानदारांना R C M S log in उपलब्ध करून देण्यात यावेत. शासकीय धान्य गोदामातून देणारे अन्नधान्य हे केवळ जूट बारदानमध्येच देण्यात यावे. पन्नास किलोच्या प्लास्टिक पिशवीमध्ये अन्नधान्य देण्यात येऊ नये. विदर्भ आणि मराठातील मराठवाड्यातील चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील साधारण सात लक्ष ए पी एल शेतकरी शिधापत्रिकाधारकांना रोख सबसिडीऐवजी अन्नधान्य देण्यात यावे. या शिधापत्रिकांचा समावेश प्राधान्य कुटुंब योजनेत करण्यात यावा. तसेच संपूर्ण राज्यामध्ये एन पी एच प्रवर्गातील केसरी शिधापत्रिकाधारकांना देखील अन्नधान्य देण्यात यावे आणि संपूर्ण राज्यातील अंत्योदय योजनेतील सात पेक्षा अधिक सदस्य असणाऱ्यांना साधारण नव्वद हजार शिधापत्रिका अंत्योदय ऐवजी प्राधान्य कुटुंब योजनेत वर्ग करण्यात यावेत. अशा सर्व मागण्या घेत आज स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष मधुकर रंगराव पाटील, विलास चौधरी, रमेश वाणी, हिम्मत बागुल, कल्पना पाटील, सुभाष पाटील, दगा पाटील, खंडेराव गिरासे, के एम पटेल, कृष्णा ठेलारी, मालुबाई पाटील, छायाबाई पाटील, मीराबाई वाघ, उषाबाई पाटील, नितीन पाटील या ठिकाणी उपस्थित होते.
मोजण्यात आणि सर आमचं असं म्हणणं आहे
तर मला पण मला जर तुम्ही जर लिहिणार नाही तोपर्यंत मला लक्षात कसं काय ठेकेदाराचं
बरोबर. आणि आमचं असं म्हणणं आहे, समजा ते पन्नास किलो मोजायला कंटाळा करतात ना, आता आमच्या परिसरामध्ये तो फुलेला गोळकाटा आहे, कमिशन खात्यावर पडलं पाहिजे. त्यानंतर मोजल्यानंतर समजा पन्नास किलो कमी आलं, आम्ही जर पावती लिहायला लागलो पन्नास किलो कमी आलं असं म्हणून तरी आमच्यावर दबाव नाही आला पाहिजे. ठेकेदार आणि लिहू नका बाबा पावतीवर असं म्हणतात.
तुम्ही चला, तुम्ही
तेच ना ते वरती म्हणजे म्हणजे दहा लोकांशी
तुम्ही शासनाचे लोक आहे ना ठेकेदारचे, तुम्ही शा- मला लिहा ना.
शासनाचे
तुम्ही तुम्हाला जर पन्नास किलो धान्य येत असेल आणि चुकून पंचेचाळीस आलं, तुम्ही पंचेचाळीस वर सही करा ना.
बरोबर.
का पन्नास वर सही करा? याच्यात तुम्ही.
मी मधुकर रंगराव पाटील, धुळे रेशन संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं व एक दिवस हे धरणे आंदोलन शासन संघटनेकडून ठरलेलं होतं. आणि त्या आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या सात मागण्या आहेत, त्या मागण्यांमध्ये प्रमुख मागणी म्हणजे आम्हाला धान्य मोजून मिळायला पाहिजे. दुसरी मागणी, पाच तारखेपर्यंत आमचं कमिशन जमा झालं पाहिजे. तिसरी मागणी, जी आम्ही के वाय सी करतोय जनतेकडून आम्ही एक रुपया घेत नाही, पण शासनाने त्याचा मोबदला आम्हाला दिला पाहिजे, का की शासन प्रत्येक वेळेस आमच्याकडून फुकटात काम करून घेत आहे. ते त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जे आता लोकांची संख्या वाढते, पण आमच्याकडे युनिट संख्या पूर्वीपासून जी आहे तीच आहे, तर शासनाने नवीन जे कार्डधारक किंवा जे पब्लिक वाढलेले आहेत ते नियंत्रण वाढवून प्रत्येक दुकानदाराला त्याचा इष्टांक देण्यात यावं. आणि कमिशनच्या बाबतीत जे दिरंगाई करतात ती दिरंगाई न होता पाच तारखेपर्यंत सगळ्यांनी के वाय सीच्या बाबतीत त्याच्या बाबतीत सगळं एकच आम्ही जे निवेदन दिलं आहे त्या निवेदनमध्ये पूर्ण मुद्दे टाकलेले आहेत, त्या मुद्द्याप्रमाणे आमची मागणी मंजूर झाली पाहिजे. आणि मागच्या वेळेस शासनाने आमचे संघटनेमार्फत मिटिंग झाली होती, त्यावेळेस पन्नास रुपये कमिशन वाढ करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण जवळजवळ एक वर्ष झालं अद्याप ते पन्नास रुपये वाढवले नाही. ती पण मागणी आमची प्रामुख्याने महत्त्वाची मागणी ती आहे. आणि नेट चालत नाही, नेटच्या संदर्भात देखील आम्ही निवेदन बऱ्याच वेळेस दिलं बरं का, बऱ्याच वेळेस निवेदन दिलं, पण त्याचा अजून काही कुठल्या चांगल्या प्रकारे त्याचा प्रतिसाद मिळत नाही. साहेबांनी सांगितलं की आम्ही आता याच्यापुढे धान्य तुम्हाला मोजून देऊ, ठेकेदाराशी बातचीत करून ते त्यांच्याशी चर्चा करून आम्हाला सांगणार आहेत. फक्त आम्हाला धान्य मोजून मिळायला पाहिजे, का की प्रत्येक कट्ट्यामध्ये एक एक दोन दोन किलो कमी येतं, ते कमी यायला नको, हीच दक्षता साहेबांनी घ्यावी आमची ही विनंती.